नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दोन चलातील रेषीय समीकरणे पाहत आहोत. यातले सराव संच एक, सराव संच दोन आणि तीन आपण मागच्या माझ्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत, त्याचा तुम्ही सराव करा. आज आपण सराव संच एक पॉईंट चार पाहत आहोत. प्रश्न पहिला, खालील एक सामायिक समीकरणे सोडवा. आता समीकरणे सोडवायचे पण ते कसे दिलेत? अपूर्णांकामध्ये. दोन छेद एक्स वजा तीन छेद वाय बरोबर पंधरा, आठ छेद एक्स अधिक पाच छेद वाय बरोबर सत्याहत्तर हे दोन समीकरणं दिलेले आहेत. पहिलं समीकरण आहे त्याला समीकरण एक म्हणूयात आपण. दोन छेद एक्स वजा तीन छेद वाय बरोबर पंधरा, समीकरण एक. आणि आठ छेद एक्स अधिक पाच छेद वाय बरोबर किती? सत्याहत्तर, समीकरण दोन. एक आणि दोन समीकरणं पहा आपण पहिल्याला समीकरण एक दिलं, दुसऱ्याला समीकरण दोन. आता हे आपल्याला अपूर्णांकामध्ये ठेवायचे नाही, सरळ साध्या समीकरणामध्ये रूपांतर करायचं आहे. तर आपण इथे दोनला सहगुणक किती असतो? एक असतो. एक छेद एक्सची किंमत मानूयात. एक छेद एक्स बरोबर पी ठेवूयात आणि एक छेद वाय बरोबर क्यू. आता पहा, इथे एक छेद एक्सचीच किंमत आपण किती ठेवणार आहेत? पी. हे दोन जसेच्या तसे, दोन पी वजा हे दोन जसेच्या तसे एक छेद एक्सची किंमत पी ठेवली, वजा तीन तसेच इथे काही नाही, सहगुणक किती असतो? एक असतो प्रत्येकाला, नस दिला तरी. एक छेद वायची किंमत किती ठेवणार? क्यू, तीन तसेच बरोबर पंधरा. आता हे झालं समीकरण तीन. आता दुसऱ्या समीकरणाचं रूपांतरसुद्धा असं लहान समीकरणात आपण करणार आहोत. पहा आता सेकंड समीकरण आठ छेद एक्स आहे, आठ तसेच एक छेद एक्सच्या ऐवजी काय ठेवणार? पी, मधलं साईन प्लस पाच तसेच एक छेद वायच्या ऐवजी काय ठेवणार? क्यू बरोबर सत्याहत्तर. आता पहा समीकरण तीन आणि चार आणले, यामध्ये आठ पी आहे, दोन पी आहे, तीन क्यू, पाच क्यू, यामध्ये कॅन्सल होण्यासारखं काहीच दिसत नाही. तर अशा एका संख्येने गुणायचं की जेणेकरून आपण एक कॅन्सल करू शकतो. तर समीकरण तीनला आपण चारने गुणू. समीकरण तीनला चारने गुणून समीकरण तीनला चारने गुणायचं, तर चारने दोनला गुणलं तर चार दोन्ही आठ पी वजा चारने गुणतोय तर तीन चार त्रिक बारा क्यू बरोबर पंधरालाही चारने गुणलं तर पंधरा चौक साठ. हे समीकरण किती आलं? पाच. आता तीनचं रूपांतर हे पाच आले, मग विचार करताना चार आणि पाच ह्या दोन समीकरणाचाच आपण विचार करणार आहोत.
आता समीकरण चारमधून पाच वजा करू. हे चारमधून पाच वजा करू. समीकरण चारमधून पाच वजा करून आता पहा, समीकरण चारमधून पाच वजा करायचे. चार काय आहे? आठ पी अधिक पाच क्यू बरोबर सत्याहत्तर. आठ पी अधिक पाच क्यू बरोबर सत्याहत्तर. वजा काय करायचं आहे? पाचवं समीकरण आठ पी वजा बारा क्यू बरोबर साठ. आता जेव्हा आपण मायनस करतो तेव्हा काय होतात? साईन बदलतात. तर हे प्लसचे आठ पी मायनसचे आठ पी काय झाले? कॅन्सल. आणि पाच आणि बारा दोन्हीला प्लस साईन आहे. बारा आणि पाच सतरा क्यू बरोबर सत्याहत्तरमधून साठ गेले सतरा. आता पहा, सतरा क्यू म्हणजे सतरा आणि क्यूमध्ये गुणाकाराचं साईन आहे, मल्टिप्लिकेशन. आता हे सतरा क्यू गुणाकारात आहे, बरोबरच्या पुढे गेले तर कशात जातात? भागाकारात. सतरा सतरा एक सतरा. क्यूची किंमत किती आली? एक. आलेली किंमत क्यूची किंमत ही एका समीकरणात ठेवायची. ही किंमत समीकरण तीनमध्ये ठेवून ही किंमत समीकरण तीनमध्ये ठेवून समीकरण तीन पाहिजे. आता काय? दोन पी वजा तीन क्यू बरोबर पंधरा. दोन पी वजा तीन क्यू बरोबर पंधरा. आता काय करणार आहेत आपण? क्यूच्या जागेवर किती ठेवणार? एक ठेवणार. हा, दोन पी तसेच दोन पी वजा तीन क्यू आहे तर क्यूच्या जागेवर एक बरोबर पंधरा. दोन पी तसेच वजा तीन एक तीन बरोबर पंधरा. दोन पी बरोबर पंधरा. हे मायनसचे तीन बरोबर गेले तर काय जात होतील? प्लस पंधरा. दोन पी बरोबर किती? अठरा. हे दोन आणि पीमध्ये मल्टिप्लिकेशन साईन आहे म्हणजे गुणाकाराचं, तर गुणाकारातले दोन कशात जातील? भागाकारात. बे एक बे, बे नवे अठरा. पीची किंमत किती आली? नऊ.
आता पहा, क्यूची किंमत ही आपण काढलेली आहे, तर पी क्यूच्या किमती लिहू, पी आणि क्यू. तर पीची आपली किती आली? नऊ आणि क्यूची किती आलेली आहे? एक. आता पुन्हा पी आणि क्यूच्या किमती ठेवायच्या, आपण ज्या सुरुवातीला ठेवल्या होत्या. पी व क्यूच्या किमती ठेवून किमती ठेवायच्या. आता काय ठेवली होती आपण? एक छेद एक्स बरोबर पी अशी ठेवली होती. आता पीची आपण किती काढली? नऊ काढली, म्हणजेच एक छेद एक्स बरोबर नऊ. आता पहा, इथे काही नाही, छेदामध्ये किती असतो? एक असतो. मग पुन्हा तिरकस गुणाकार, एक बरोबर नऊ एक्स. पुन्हा एक्स एका साईडला, गुणाकारातले नऊ कशात जातील? भागाकारात, एक छेद नऊ. ही कशाची किंमत आली? एक्सची आली. आता एक छेद एक्स काढला आपण. आता एक छेद वाय बरोबर काय ठेवली होती? क्यू. एक छेद वाय, क्यूची किंमत किती आहे? एक. इथे काही नाही म्हणजे किती आहे? एक. तिरकस गुणाकार, वाय आणि एकचा गुणाकार वाय, एक एक एक. किती आली किंमत वायची? एक. आणि एक्सची किती आली? एक छेद नऊ. खाली पूर्ण वाक्यामध्ये उत्तर लिहायचं. एक्स वाय बरोबर एक छेद नऊ, एक्सची किंमत दुसरी वायची एक, ही दिलेल्या स एकसामायिक समीकरणाची उकल आहे. पुन्हा एकदा पाहूयात विद्यार्थी मित्रांनो, आपण हे पुन्हा प सुरुवातीपासून उदाहरण पाहूयात. सराव संच एक पॉईंट तीन, एक पॉईंट चार, खालील एक सामायिक समीकरणे सोडवा, एक आणि दोन. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण दोन चलातील रेषीय समीकरणे पाहतोय. सराव संच एक पॉईंट चार, खालील एक सामायिक समीकरणे सोडवा. दोन छेद एक्स वजा तीन छेद वाय बरोबर पंधरा, आठ छेद एक्स अधिक पाच छेद वाय बरोबर सत्याहत्तर. समीकरण एक, समीकरण दोन. आता हे अपूर्णांकातलं समीकरण सोडवायला कठीण जाईल, तर आपण काय केलं, आठ छेद एक्सचा सहगुणक इथे एक असतो, नसेल दिला तरी आपल्याला प्र एक छेद एक्स आपण घेऊ शकतो. एक छेद एक्सची किंमत पी घेतली आणि इथे एक छेद वायची किंमत क्यू घेतली. पहिल्या समीकरणात दोन जसेचे तसे पी वजा तीन तसेच एक छेद वाय म्हणजे क्यू बरोबर पंधरा, समीकरण तीन. आता दोन समीकरणामध्ये आठ तसेच एक छेद एक्सची किंमत पी घेतली अधिक पाच तसेच एक छेद वायची किंमत क्यू बरोबर सत्याहत्तर, समीकरण चार. समीकरण तीनला चारने गुणून, समीकरण तीनला चारने का गुणलं, पी किंवा क्यू आपल्याला एक कॅन्सल करायचं आहे तेव्हा एकाची किंमत आपल्याला काढता येईल. तर चारने गुणलं तीनला, चार दुने आठ आणि चार त्रिक बारा बरोबर साठ, समीकरण पाच. समीकरण चारमधून पाच वजा केलं, चारमधून पाच वजा करून समीकरण चार लिहिलं आपण आणि पाच वजा केलं तर इथे मायनस केल्यामुळं साईन पुढचे चेंज होतात, प्लस और मायनस कॅन्सल झाले. पाच क्यू आणि बारा क्यू यांची दोन्हीला प्लस साईन आहे तर बेरीज करायची, बारा आणि पाच सतरा, सत्याहत्तरमधून साठ वजा करायचे तर किती राहिले सतरा. गुणाकारातले कशात गेले भागाकारात, सतरा एक सतरा, क्यू बरोबर एक ही किंमत समीकरण तीनमध्ये ठेवली. आता क्यूची निघली, आता पीची काढायची तर एका समीकरणात ठेवायची, तर समीकरण तीनमध्ये आपलं तीन समीकरण हे आहे दोन पी वजा तीन क्यू बरोबर पंधरा, तर क्यूच्या जागेवर किती ठेवणार, एक ठेवणार. हे पहा, दोन पी वजा तीन क्यूच्या जागेवर एक बरोबर पंधरा, दोन पी वजा तीन बरोबर पंधरा, दोन पी तसेच मायनसचे तीन इकडे आले तर काय झाले प्लस पंधरा आणि तीन बेरीज केल्यास किती येते अठरा, दोन पी बरोबर अठरा. आता गुणाकारातले दोन कशात गेले भागाकारात, बे एक बे बे नवे अठरा, पीची किंमत किती आली नऊ. पी क्यूच्या किमती लिहिल्या, पीची नऊ लिहिली, क्यूची आपण एक काढलेलीच आहे, नऊ आणि एक. तर पी व क्यूच्या किमती पुन्हा ठेवायच्यात. हा, एक छेद एक्स बरोबर पी, एक्स आणि वायच्या काढायच्यात ना म्हणून त्यांच्या जागेवर ठेवून द्यायच्या. एक छेद एक्स बरोबर पीची किंमत नऊ आणि छेदामध्ये काही नाही म्हणजे एक असतो. तिरकस गुणाकार, एक आणि एकचा गुणाकार एक आणि एक्स आणि नऊचा नऊ एक्स. आता पाहे गुणाकारातले नऊ नऊ एक्समध्ये नऊ आणि एक्समध्ये गुणाकाराचं साईन आहे तर एक्सची किंमत काढायची, एक्स एका साईडला, गुणाकारातले नऊ कशात गेले भागाकारात, एक छेद नऊ. तसेच एक छेद वाय बरोबर क्यू, क्यूची किंमत आलेली एक, एक छेद एक, छेदामध्ये एक असतोच प्रत्येकाला. तिरकस गुणाकार वाय एक वाय आणि एक एकचा गुणाकार एक, वायची किंमत आली एक. एक्स आणि वायच्या किमती लिहिणार, एक्सची एक छेद नऊ, वायची एक, ही दिलेल्या एक सामायिक समीकरणाची उकल आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सराव संच पाहिला एक पॉईंट चार यामधला प्रश्न पहिला पाहिला आहे, खालील एक सामायिक सोड समीकरणे सोडवा. तर सर्वांनी व्यवस्थित गणित विषयाचा सराव करायचा आहे आणि बेसिक मॅथ्स मीच काही पाठवलेले आहेत व्हिडिओ, प्रत्येक आपण व्हिडिओमध्ये पाहून अभ्यास करायचा आहे. तर इथे गणितामध्ये प्रत्येक स्टेपला अर्धा अर्धा मार्क करून चार मार्क आहेत. उदाहरणाला प्रत्येक स्टेपला अर्धा मार्क राहील. तर प्र कोणत्याही स्टेप तुम्ही मध्येच हे नाही करायच्या, प्रत्येक स्टेप आली पाहिजे, स्किप करायच्या नाही, तर पूर्ण स्टेप बाय स्टेप उदाहरण सोडवायचे. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि काही अडचण असेल तर मला कमेंट्समध्ये कमेंट्स करा. धन्यवाद.